टेस्टी आणि झटपट होणारी दूध भोपळ्याची भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे ना आपण बनवणार आहोत दूध भोपळ्याची भाजी. तर दूध भोपळा बघा स्वच्छ धुवून आहे ना मी चिरून घेतलेला आहे. थोड्याशा अशा मोठ्याच फोडी करून घ्यायच्या. कढईमध्ये ना 2 ग्लास पाणी उकळत ठेवलेलं आहे. टाकूया हा चिरलेला भोपळा. अर्धा किलो भोपळा आहे. 10 मिनटं झाकण ठेवून आहे ना भोपळा आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. 10 मिनिटामध्ये भोपळा शिजला जातो. बघा 10 मिनटं झालेली आहेत, भोपळा शिजलाय का पाहूया. पाणी टाकलेलं आहे ना आपण 2 ग्लास टाकलं होतं, तर आता आपल्याला भाजीला पाणी पण दुसरं वापरायला लागणार नाही आणि ह्या पाण्यानेच आहे ना भाजी छान टेस्टी होती. तर अगोदरच पाणी अंदाजे टाकायचं. बघा भोपळा शिजला आहे, पण भोपळ्याचे आहे ना असं गाळ झालेलं नाही. आपण चमच्याने पाहूया भोपळा शिजला आहे का, गरम आहे ना ते. बघा व्यवस्थित असा हा भोपळा आपला शिजलेला आहे. जास्त गाळ नाही करायचा भोपळ्याचा. हा शिजलेला भोपळा आहे ना एका बाउलमध्ये काढून घेऊया. भोपळा शिजताना जास्त गाळ झाला ना तर भाजीला आहे ना व्यवस्थित टेस्ट येत नाही. ज्या कढईमध्ये आपण भोपळा शिजवून घेतला ना त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. कढई गरम झाली की टाकूया 2 पळी तेल. 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की टाकायचं आहे फोडणीला जिरी. जिरी आहे ना व्यवस्थित भाजून घ्यायची. जिरी व्यवस्थित भाजली की आपल्याला त्याच्यामध्ये ना मी इथं वाटण बनवून ठेवलेलं आहे. सुकं खोबरं, लसूण 5-6 पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर असं बारीक वाटून टाकायचं. कुठल्या पण भाजीला आहे ना असं थोडंसं वाटण बनवून टाकलं ना भाजीची टेस्ट अजूनच वाढते. बघा व्यवस्थित भाजून घेऊ आणि त्याच्यामध्ये टाकूया कढीपत्त्याची पानं. सर्व फोडणीला टाकलेलं आहे ना व्यवस्थित भाजून घ्यायचं. बघा इथं सर्व असं व्यवस्थित भाजलेलं आहे. आता टाकूया पाव चमचा हळद आणि टाकूया अर्धा चमचा किचन किंग मसाला. किचन किंग मसाला किंवा गरम मसाला काहीही टाका. टाकूया 1.5 चमचा तिखट. आपल्याला कसं तिखट लागतं ना तसं टाकायचं. तिखट आहे ना तेलामध्ये मीडियम गॅस केलेला आहे, जास्त गॅस नाही वाढवायचा. मसाले टाकल्यानंतर आहे ना मीडियम गॅसवरती सर्व व्यवस्थित भाजून घेऊया. टाकूया चवीपुरतं मीठ.
असं मसाल्यामध्ये मीठ टाकलं ना तर भाजीला व्यवस्थित मीठ लागलं जातं आणि भाजी छान चविष्ट होती. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि टाकूया 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट. मी इथं शेंगदाणे ना जास्त असे बारीक नाही केले. आमच्या घरात आहे ना भाजीला असे थोडेसे मोठे मोठे शेंगदाणे असले ना तर भाजी खायला छान लागते. व्यवस्थित सर्व असं भाजून घ्यायचं. शेंगदाणे असे मसाल्यामध्येच मिक्स करून घ्यायचे आणि त्यामुळं भाजी आहे ना पटकन आटले जाते आणि शिजले पण जाते. बघा त्याच्यामध्ये टाकला शिजलेला भोपळा, व्यवस्थित मिक्स करून घेऊ सर्व. आता जास्त दुसरं पाणी नाही टाकायचं, एवढ्याच पाण्यामध्ये ना भोपळा शिजलेलं पाणी होतं ना त्याच्यामध्येच भाजी आपली व्यवस्थित शिजणार आहे. झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं शिजवून घेऊया. बघा इथं 7 ते 8 मिनटं झालेली आहेत, भाजी आपली शिजलेलीच आहे. आता जास्त घट्ट पण नाही करायची ही भाजी आहे ना, थंड झाल्यानंतर अजूनच घट्ट होती. सर्व भाजी पण शिजली आपली आणि तरी पण आहे ना भोपळ्याचा असा गाळ झालेला नाही, मस्त भोपळ्याच्या फोडी राहिल्यात ना. असाच दूध भोपळा खायला चांगला लागतो. जास्त गाळ झाला ना मग त्या भाजीला टेस्ट नाही येत व्यवस्थित. छान असं मस्त सरबरीत दूध भोपळ्याची भाजी इथं झालेली आहे. ही भाजी बनवल्यानंतर आहे ना घरातले पण तुमचं कौतुक करतील आणि पाहुणे आल्यानंतर आहे ना ही भाजी जर तुम्ही बनवली तर ह्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच विचारतील. तर ही दूध भोपळ्याची भाजी आहे ना थंडीच्या दिवसामध्ये एकदा नक्की बनवून बघा, एकदम झटपट होती. मस्त चमचमीत ही दूध भोपळ्याची भाजी इथं आपली तयार झालेली आहे. टाकूया थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि भाजी आहे ना आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही आहे ना ही एकदा नक्की बनवून बघा आणि ही दूध भोपळ्याची भाजी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.
Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.